खरंच आग अर्पिता, तुला खरं काय काळजी आहे का नाही गं? खुशाल एकटीच गप्पा गप्पा खायला लागली, जणू काय कधी भेटलंच नाही असं चॉकलेट स्ट्रॉबेरी खायला लागली.
अहो मी कुठं खाल्ले अजून?
कुठं खाल्लं म्हणजे आता हातात घेऊन खायला लागली आणि हातात कशाला घेतले सांग मग? खायलाच घेतले ना.
हातात घेतले, खाल्ले नाही.
पण खायलाच घेतले ना.
खायला कशाला घेईन मी?
मग
हातात घ्यायचंच नाही का? खायलाच घ्यायचं ते आधी मध्ये घेतच नाही ती का?
अगं हातात,
उगं भांडू नका तुम्ही माझ्यासंग.
अगं भांडण्याचा काय विषय नाही अर्पिता यात. मला सांग, तू ढेकळं का बरं घेतली नाही ती मग हातात?
काय म्हणजे? मग ढेकळं सावरायचे असले ढेकळं घ्यावंच लागणार ना.
ढेकळं काय सावरायची गरज आहे? उगं काय तर मला येड्यात काढू नको.
अहो पवनचे पप्पा, तुमचा गैरसमज झालाय.
कशाचा गैरसमज? माझा कसा गैरसमज होईल?
आता माझा उपास आहे, मी स्ट्रॉबेरी खायला इडी काय?
का बरं स्ट्रॉबेरी कोण म्हणलं चालत नाही? चॉकलेट आहे किती एक.
अहो पवनचे पप्पा, आज ना उपास आहे.
अगं उपास असलं तर उपासाला फळ चालतं अर्पिता.
इडी बिडी झाले का तुम्ही? स्ट्रॉबेरी नसती चालत.
कोण म्हणलं चालत नसती?
नाही, मला माहित नाही का आता?
बरं बरं असू दे, जाऊ दे बाई, तुला खायचे तर खा, तुला खायचे.
अहो पवनचे पप्पा, मी शाबू खायसाठी उपास केलाय, स्ट्रॉबेरी खायसाठी नाही.